तत्पूर्वी आपण सूत्रसंचालन म्हणजे काय, सूत्रसंचालनाच्या पद्धती, सूत्रसंचालनाचे कौशल्य काय आहे ते आपण मागील तासामध्ये पाहिलेले आहे. कालच्या तासिकेमध्ये आपण मुद्रित शोधन हा भाग आपण चालू केलेला आहे. मुद्रित शोधनामध्ये आपण प्रास्ताविक पाहिलेला आहे. त्यानंतर मुद्रित शोधनाचे स्वरूप, शोधकाचे स्वरूप पाहिलेले आहे. त्यानंतर मुद्रित शोधकाचे महत्त्व पाहिलेलं आहे. मुद्रित शोधकाची भूमिका पाहिलेली आहे. मुद्रित शोधनासाठी आवश्यक असलेले ज्ञान कौशल्य हा भाग पाहिलेला आहे. तर आज आपण मुद्रित शोधकाची साधन सामुग्री हा भाग पाहणार आहोत. पहिला मुद्दा आहे, ज्या भाषेतील मुद्रित साहित्य तपासल्याची आहे त्यांचे शब्दसंग्रह. ज्या भाषेतील मुद्रित साहित्य तपासायचे आहेत त्यांचे शब्दकोश. शब्दकोश म्हणजे काय, इंग्रजीमध्ये त्याला काय म्हणतात, डिक्शनरी असे म्हणतात. नंबर दोन आहे इंग्रजी हिंदी शब्दकोश. आपल्या भारतामध्ये तीन भाषा बोलल्या जातात, एक राज्यस्तरीय भाषा, एक आंतरराष्ट्रीय भाषा आणि एक आहे देशस्तरीय भाषा. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिली भाषा मराठी बोलली जाते, दुसरी भाषा हिंदी बोलली जाते देशस्तरीय, आणि तिसरी भाषा इंग्रजी भाषा बोलली जाते. तर त्याविषयी त्यांचे डिक्शनरी किंवा शब्दकोश आपल्याला या पाठामध्ये आपल्याला सांगता येतील. त्यानंतर आहे व्याकरणविषयक पुस्तकं. व्याकरणविषयक पुस्तकं म्हणजे का, भाषेचा व्यवहार व्यवस्थित रीतीने चालावा त्यासाठी घालून दिलेले नियम म्हणजे काय, व्याकरण होय. व्याकरणविषयक पुस्तके आपण पुढील तासामध्ये पाहणार आहोत. त्यानंतर संदर्भ ग्रंथ. संदर्भ ग्रंथ म्हणजे काय, रेफरन्स बुक, म्हणजे जे पुस्तक आपण छापायचे आहे, जे काम करायचे आहे त्याविषयीचे पुस्तके, संदर्भ ग्रंथ. हा एक संदर्भ ग्रंथ होतो आहे. मुद्रित शोधन खुणाचा तक्ता तर आपण पुढ-, पुढील तासामध्ये पाहणार आहोत. शैली पुस्तिका. शैली पुस्तिका ही एक आहे, तुम्हाला जर बी एड बी एड करायचं असेल शैली पुस्तिका एक तुम्हाला असलेली आपल्याला दिसून येईल. प्रमाण भाषेची नियमावली भूमिका. प्रमाण भाषेची नियमावली भूमिका म्हणजे काय, आपलं पुणेरी भाषा आणि बोली भाषा यामधील फरक आहे. प्रमाण भाषेतील नियमावली म्हणजे विरामचिन्ह कसे वापरावेत काय नाही आपण पुढील तासामध्ये पाहणार आहोत. त्यानंतर आपण मुद्रित शोधनाचे तंत्र हा भाग पाहूयात. कोणत्याही मुद्रित संशोधनाची खालील तीन तीन प्रमाणे वाचन होतात. पहिले वाचन मूळ मजकुराचे व टंकलिखित मजकुराचे शक्यतो सहाय्यकाच्या मदतीने वाचन करणे.
पहिल्या वाचनात खूप शंका व दुरुस्त्या येऊ शकतात, त्यांचे निराकरण व दुरुस्ती होणे अपेक्षित असते. दुसरे वाचन आहे पहिल्या मुद्रितातील त्रुटी व शंकाचे तपासणी करणे व राहिलेल्या नव्याने आढळलेल्या दुरुस्त्या, पृष्ठ मांडणी म्हणजे पुस्तकाची मांडणी, त्यानंतर आहे पृष्ठ क्रमांक, पुस्तकाचा क्रमांक, त्यानंतर अनुक्रमणिका, अनुक्रमणिका म्हणजे काय इंडेक्स, चित्रे, आकृत्या इत्यादी सुयोग्य मांडणी करून त्यांचे काळजीपूर्वक पुन्हा वाचन होणे आवश्यक आहे. तिसरे वाचन आहे दुसऱ्या मुद्रातील मुद्रितातील दुरुस्त्या तपासणे. अंतिम मजकूर छपाईला जाण्यापूर्वी लेखक व मुद्रित शोधक हे अतिशय जाणीवपूर्वक वाचन व दुरुस्ती करतात, कारण छपाई झाल्यानंतर दुरुस्तीला काय नसतो, वाव नसतो. दुरुस्तीला वाव नसतो म्हणजे काय, दुरुस्ती पुन्हा होत नाही. दुसरं एक तंत्र आहे मुद्रित शोधकाने मजकूर तपासताना मुद्रितातील चुका मुद्रित संशोधनाचा खुणाचा वापर करून बाजूला असलेल्या मोकळ्या जागेत मांडून प्रत्येक खुणीनंतर तिरकी रेष करावी. मुद्रितात जे दिसेल मूळ प्रतीत न शोधता मूळ प्रतीत जे आहे ते मुद्रितात शोधण्याची सवय असावी. नंबर चार आहे मुद्रित संशोधकाने मजकूर तपासताना येणाऱ्या शंकांचे नोंद ठेवणे गरजेचे आहे. नंबर पाच आहे शब्दकोश व अन्य कोश यांचा गरजेनुसार वापर करण्याची सवय असावी. नंबर सहा आहे मुद्रित शोधकाने प्रत्येक विरामचिन्हाचा बारकाईने विचार व वाचन करणे गरजेचे असते. मी आताच काय सांगितलं, व्याकरणविषयक पुस्तके त्यामध्ये विरामचिन्हे आहेत, शब्दांच्या जाती आहेत, ते आपण पुढच्या तासिकेमध्ये पाहणार आहोत. नंबर सात आहे आज आजच्या संगणकीय युगात लेखक मुद्रकाकडे सॉफ्ट कॉपी मागतो. संगणकामध्ये दोन कॉप्या पडतात, सॉफ्ट कॉपी व हार्ड कॉपी. हार्ड कॉपी म्हणजे काय, झेरॉक्स, आणि सॉफ्ट कॉपी सॉफ्ट कॉपी म्हणजे काय, कॅम्प्युटरमध्ये जे साठवलेली माहिती असते किंवा एक पुस्तक असते त्याला काय म्हणतात, सॉफ्ट कॉपी असे म्हणतात. पुन्हा लेखकाकडे पाठवतो. अंतिम मुद्रित परिपूर्णतेसाठी व निर्दोषतेसाठी मुद्रित शोधकाकडे येत असते. त्यातील मुद्रित शोधनाचे काम पूर्ण झाल्यानंतर ती निर्दोष होते. निर्दोष होते म्हणजे काय, ती एक मुक्त होते म्हणजे काय, आपण बिनचूक माहिती लिहितो आणि मुद्रणासाठी पाठवली जाते आणि म्हणजे छपाई करण्यासाठी काय केलं जातं, पाठवलं जातं. त्यानंतर आहे संगणकावर स्पेल चेक असताना मुद्रित शोधकाची गरज काय आहे ते आपण पाहणार आहोत.
तर विद्यार्थी मित्रांनो, नवीन संगणकीय तंत्रज्ञानानुसार मुद्रित शोधना शोधनाचे काम सोपे व सहज झाले आहे, यात शंका नाही. परंतु ते निर्दोष झाले आहे असे मात्र खात्रीने सांगता येत नाही. मी आता जे सांगितलं बिनचूक होईल असे काय नाही. ते लेखन करत असताना त्यांचे काही नियम असतात, त्यांच्या काही अटी असतात. अटी व नियमच्या आधी अधीन राहून मुद्रित शोधन करावे लागते. त्यानंतर स्पेल चेकर. स्पेल चेकर म्हणजे काय? संगणकीय शब्द लेखन तपासणीस. म्हणजे काय, आपण एक ॲप असते मायक्रोसॉफ्ट ऑफिसमध्ये, लँग्वेज काय असते, लँग्वेज म्हणजे काय, आपण जे शब्द टाईप करतो ते शब्द टाईप करत असताना ते चुका आपण काय करतो, संगणक काय करते, चुका ते दुरुस्त करत असते. अशा प्रकारे स्पेल चेकची आपल्याला माहिती दिलेली आपल्याला दिसून येते. शब्द बरोबर आहे किंवा चूक आहे आहे ते तपासतो. मी आताच काय सांगितलं, संगणक आहे, आपण जे चुकीचं लिहितो ते पुन्हा आपण दुरुस्त, ते कॅम्प्युटर दुरुस्त करून लिहित असते. त्यानंतर आहे त्याला पर्यायी शब्दाची जोड देतो, परंतु तो शब्द योग्य आहे का नाही त्याला समजत नाही, ते मुद्रित शोधकाला ठरावे लागते. सुप्रसिद्ध, माननीय, आदरणीय, विचारवंत, लोकप्रिय इत्यादी विशेषणापैकी कोणते विशेषण योग्य ते मुद्रित शोधक निश्चित करत असतो. स्पेल चेक बेसावध वापरल्यामुळे एका वृत्तपत्रात सुप्रसिद्ध संगीतकाराचा गौरव शीर्षकाऐवजी कुप्रसिद्ध संगीतकाराचा गौरव असे प्रसिद्ध झाले आहे. तर या पॅरेग्राफमध्ये असे सांगितले आहे, माननीय, आदरणीय, आपण मोठ्या व्यक्तीचा मान ठेवण्यासाठी आपण लिहित असतो. अशा प्रकारे मुद्रित शोधनाचे आपण स्पेल चेक पाहत असताना आपण पुढचा एक भाग पाहणार आहोत. परिच्छेद वगळला गेला, संदर्भ चुकीचे दिला गेला, वाक्याची सरमिसळ झाली तर ते स्पेल चेकर समजत नाही. तपासला जात असलेला मजकूर मूळ मजकुरानुसार आहे किंवा नाही हे मुद्रित शोधक पाहू शकतो. स्पेल चेकर नाम, विशेषण, कर्ता, क्रियापद हे व्याकरण विषयक नियम, व्याकरणिक रचना मुद्रित शोधकाला माहीत असणे ही काळाची गरज आहे. स्पेल चेकर हा मुद्रित शोधकाला पर्याय नसून तो अल्प प्रमाणात त्यांचा मदतनीस आहे असेही आपण म्हणू शकतो. स्पेल चेकर पूर्णतः विसंबून राहता येत राहता येते का? राहता येत नाही. अशा प्रकारे वृत्तपत्रात आलेल्या बातमीचा खालील एक वाक्य पहा. ते हे तुम्हाला दिसतंय का?
ह्या ह्याच्यामध्ये ह्या पॅरेग्राफामध्ये असे दिलेले आहेत. तर मी तुम्हाला मुद्रण व्यवसायाशी संबंधित विविध घटक व व्यक्ती थोडक्यात समजून घेऊया. मुद्रक. मुद्रक इंग्रजीमध्ये काय म्हणतो? प्रिंटर. मजकुराची छपाई करणारा. मुद्रण प्रत, प्रेस कॉपी, छपाईसाठी मजकुराची तयार प्रत. नंबर तीन आहे मुद्रित प्रूफ, तपासणीसाठी काढलेली प्रत म्हणजे काय? झेरॉक्स. मुद्रण प्रिंटिंग, मजकुराची काय होते? छपाई होते. पाच नंबर पाच मुद्रित शोधक, मुद्रितातील त्रुटी साधणारा प्रूफ रीडर. मुद्रित शोधनाचा खुणा प्रूफ मार्क्स. मुद्रित शोधन प्रूफ रीडिंग. मुद्रित प्रत प्रिंट आउट, छपाईनंतरचे प्रत. मुद्रणालय प्रेस. प्रेस म्हणजे काय? पण बातमी जे छापतो ना त्याला काय म्हणतात? छाप छापखाना असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हा भाग तुम्हाला समजला असे मी ग्राह्य धरतो. मुद्रित शोधनाच्या खुणाचा तक्ता. खुणाचा तक्ता काय मोजक्यात तुम्हाला लिहून देतो. खून रेष आडवी म्हणजे काय? ओळ सरळ करा. खुणेचा अर्थ, खून कशी करावी याची उदाहरण. खून म्हणजे सांकेतिक खून.
खुणेचा वापर म्हणजे सांकेतिक भाषेचा वापर. कृत्रिम भाषा आणि सांकेतिक भाषा हे भाषेचे दोन प्रकार पडतात. आडवी रेख, दोन आडव्या रेख म्हणजे काय? ओळ सरळ करा. त्याचा अर्थ काय होतो? रंजक आणि बोधक. आणि त्यांची खूण आहे दोन आडवी आणि एक उभी. आणि नंबर दोन आहे अक्षर जोडून घ्या. संवादातून संवाद संवादातून त्याचा अर्थ होतो एक गोल आणि एक त्याच्यावर काय असतंय? आडवी रेष. काना द्या टी. मानस मनसाची. त्याचा वापर कसा असतो? टी आडवी. अशा प्रकारे मुद्रित शोधनाच्या काही खुणा आपण समजून घेतलेल्या आहेत. ते राहिलेल्या खुणा शब्द तोडा, काढून टाका, जोडा, काना व अनुस्वार द्या, ऱ्हस्व वेलांटी दीर्घ वेलांटी करा, ऱ्हस्व उकार करा, दीर्घ उकार करा. अशी मुद्रित शोधनाचे अनेक खूण आपल्याला पाहायला दिसतील. तर अशा प्रकारे उपयोजित मराठीमध्ये मुद्रित शोधन म्हणजे काय ते हा भाग आपण पाहिलेला आहे. तर उद्याच्या तासिकेमध्ये आपण अनुवाद म्हणजे काय आणि अनुवादाचे प्रकार कोणते कोणते आहेत काय नाही ते आपण पाहूयात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.